Lagnanantar hoilch prem मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत. आता देशमुखांच्या घरी पोलीस आलेले असतात आणि ते जीवाला म्हणत असतात की तुम्ही दीपकला मारहाण केलेली आहे आणि त्याचमुळे आम्ही तुम्हाला अटक करायला आलेलो आहे. त्याच वेळेला आता हे सगळं ऐकून काव्याला खूप मोठा असा धक्का बसतो आणि काव्या त्या पोलिसांकडे पाहतच राहते. त्याच वेळेला जीवा त्या पोलिसांना उत्तर देत म्हणतो की जर माझ्या बायकोला तो मारणार असेल तर मी काय सरळ सगळं सहन करू का? तर ते तसं होणार नाही आहे. काही झालं तरी मी माझ्या बायकोचं रक्षण करणारच. त्यावर आता पोलीस जे आहेत ते म्हणत असतात, कोण आहे कोण तुमची बायको? त्यावर आता जीवा ओरडून सांगत असतो, नंदिनी जीवा देशमुख हे माझ्या बायकोचं नाव आहे आणि जर तिला कोणी जरी हात लावला ना तर त्याला मी सोडणार नाही, त्याला मी चांगलाच बेदम मारेन. आणि हे सगळं जेव्हा आता जीवा बोलतो तेव्हा काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्या जीवाकडे पाहतच राहते आणि जिन्यावरून येणारी नंदिनी जी असते तिला मात्र आता जीवाचा खूप जास्त अभिमान वाटतो आणि ती जीवाकडे पाहतच राहते. त्यानंतर मात्र इथे काव्या जी आहे तिला तर राग आलेला असतो, मात्र नंदिनी जी आहे ती खूप खुश असते. आता जीवाला नंदिनी कशी या सगळ्यातून सुखरूपणे बाहेर पाडते येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर मग नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.